नगर सेवक बनना है, फिर संगठन के चुनाव आएंगे तो मैं इसका सीनियर हूं, मैं उसका सीनियर हूं, मैं इतने साल से हूं, ये सारी बात यानी राजनीति इसी को तो कहते हैं। लेकिन किसी को देश का प्रधानमंत्री बनना है।
या राहुलचं करायचं काय? या राहुलचं करायचं काय? हिंदूंचा हा अपमान, हिंदूंचा हा अपमान. राहुल गांधीचा. अरे या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, राहुल गांधीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, राहुल गांधीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, राहुल गांधीचा निषेध असो. या काँग्रेसला बाहेर हटवा. नाही निषेध, नाही निषेध. जूते मारो सालों को, अरे जूते मारो सालों को. गर्व से कहो कि हम हिंदू हैं. राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. या पप्पूचा करायचं काय?
आपल्या त्यांना माहिती आहे की विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदूंचाच नव्हे तर आपल्या हिंदुस्थानाचा अपमान केलेला आहे. या राहुल गांधीचा आपण निषेध केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. अरे या पप्पूचं करायचं काय? अरे या राहुलचं करायचं काय? राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय. अरे माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो. अरे या पप्पूचं करायचं काय? अरे या पप्पूचं करायचं काय?
तुम्ही आज राहुल गांधीचा निषेध करत होता, काय होतं ते प्रकरण सांगा.
अ, राहुल गांधी आपल्याला सर्वांना माहिती आहे की खोटं बोलण्यात एक्स आधीपासूनच. तर संसदेत त्यांनी जी आपल्या हिंदूंच्या विरोधात अपशब्द वापरलाय ह्याचा आम्ही अजिबात सहन करणार नाही. हि आम्ही आम्हाला गर्व आहे हिंदुत्वाचा. आणि भारत जोडो यात्रा नाही काढलाय ब- राहुल गांधीने, भारत तोडो यात्रा काढलेली आहे. कारण हिंदूंना, बाकीच्या सगळ्या अ, समाजाला तोडण्याचं काम हे राहुल गांधी करत आहेत आणि हे आजची पिढी पण नाही सहन करणार, महिला मोर्चा पण सहन नाही करणार. आमचे दहिसर विधानसभेतर्फे म- आमदार मनीषाताईंच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण दहिसर विधानसभेचे ब- पदाधिकारी, युवा मोर्चा, महिला मोर्चा सर्वांनी आज रस्त्यावर येऊन त्यांचा जाहीर निषेध केलाय आणि मा राहुल गांधींनी माफी मागितलीच पाहिजे, कारण त्यांनी जो शब्द वापरलाय हिंदूंचा अ, हिंदूंच्या अपमानाचा, तो आम्ही सहन करणार नाही.
क्या समझेंगे हिंदुत्व, क्या समझेंगे और हिंदू लोगों को क्या समझेंगे? वो सिर्फ पप्पू घूमते हैं और सबको मिसगाइड करते हैं. और जो हिंदू के बारे में उन्होंने टिप्पणी की, हमारी भाजपा ज- जरा भी सहन नहीं करेगी. और हमारी आमदार जो है ना मनीषा ताई चौधरी, वो दहिसर की झांसी की रानी है. वो खुद अभी वि- अ, विधानसभा में उनका अधिवेशन चालू है, पर उनके आदेशानुसार हम लोग यहाँ पे उ- आंदोलन कर रहे हैं. तो ये पप्पू को हम कदापि सहन नहीं करेंगे और मनीषा ताई हमारे साथ है और हम पूरी महिला मोर्चा इसका विरोध कर रहे हैं. Thank you.